नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत की टोमॅटो पिकावर ताक अंडी या मिश्रणाचा काय फायदा होऊ शकतो, कशा पद्धतीने होऊ शकतो, त्याचा वापर कसा करायचा आहे, ते बनवायचं कसं आणि आणखी भरपूर सारे प्रश्न. तर जी लोक चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की टोमॅटो हे असं पीक आहे की ज्या पिकाला कालावधी तर कमी लागतो पण खतांचा जो खर्च आहे तो खूप लागतो. वेळच्या वेळी सगळे डोसेस द्यावे लागतात आणि अशातच जवळजवळ शेतकऱ्याचे पन्नास ते साठ हजार रुपयेपर्यंत खर्च निघून जातो. मग तो कॅल्शियम नायट्रेटचा असेल, झिरो बावन्न चौतीसचा असेल किंवा कीटकनाशकांचा असेल किंवा बुरशीनाशकांचा असेल किंवा दोरी, टोमॅटो, मल्चिंग वगैरे सगळं, तर खूप सारा खर्च यायला लागतो. तर यातच आपण एक जे खत आहे ताक आणि अंडी किंवा दही आणि अंडी यापासून बनवलेलं, तर हे बऱ्याचशा खतांना पर्याय ठरू शकतं. किंवा तुमचा जो खर्च आहे हा सर्वसाधारण जर तुमचा चाळीस हजार रुपये खर्च असेल तर किमान पन्नास टक्के तरी खर्च खर्चाची बचत होऊ शकते. सोबत असे रोग की जे रासायनिक खतांनी कंट्रोल होत नाहीत आणि एकदा सुरू झाले की ते कायमस्वरूपी आपला पूर्ण प्लॉटच खाऊन टाकतात, तर अशा रोगांवर सुद्धा हा पर्याय उपाय म्हणून ठरू शकतो. तर चला सुरुवात पाहूया आपण हे बनवायचे कसं त्यापासून. तर हे बनवण्यासाठी आपल्याला सर्वसाधारण एका पंपासाठी जे पाहिजे तर हे दोनशे ते अडीचशे मिली ताक पाहिजे आणि दोन अंडे पाहिजेत. तर आता हे लिटरमध्येच मी तुम्हाला सांगतोय. सर्वसाधारणतः एक लिटर ताक किंवा दही पाहिजे आणि त्यासोबत आठ ते दहा देशी कोंबड्यांचे अंडे पाहिजेत किंवा असे अंडे पाहिजेत की जे कोंबड्यापासून म्हणजे नैसर्गिक रेतन होऊन ते तयार झालेले असावेत. जर हे असतील तर काही हरकत नाही आणि जर हे नसतीलच म्हणजे नाहीच, भेटतच नाही जवळपास, तर मग मात्र आपण बॉयलर अंडीसुद्धा घेऊ शकता. तर हे काय करायचं, या मिश्रणात जी आपली अंडी आहेत तर ही फोडून आतमधला जो भाग आहे तो टाकून द्यायचा आहे, टरफाला सहित टाकायचा नाही आहे. आहे असंच हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित, इतकं चांगलं मिक्स करायचं आहे की ती एकजीव झालं पाहिजे, म्हणजे ताक वेगळं किंवा दही वेगळं आणि अंड वेगळं असं दिसलं नाही पाहिजे. पूर्ण व्यवस्थित एकदम दाट पिवळसर कलर येईपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्या बरणीला झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे पॅकबंद हवेत ठेवायचं आहे जेणेकरून आतली हवा बाहेर नाही गेली पाहिजे. हे सर्वसाधारण कमीत कमी चार ते पाच दिवस ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही सर्वसाधारण एका पंपाला दोनशे ते अडीचशे मिलीप्रमाणे हे वापरायचं आहे. तर आता याचे फायदे काय आहेत, तर हे जे ताक आणि अंडी आहे यामध्ये खूप सारे न्यूट्रिएंट्स पाहायला मिळतात आणि खूप जास्त प्रमाणात, म्हणजे तुम्ही विचार पण करू शकत नाहीत एवढ्या प्रमाणात, जे रासायनिक खतांमध्ये तुम्हाला मिळत नाहीत एवढे प्रमाण. याचे डिटेल्स पण तुम्हाला फार तर रिसर्चगेट ही वेबसाईट आहे, यावर भरपूर काही रिसर्च केलेले असतात, तर त्याच्यावर तुम्हाला सुद्धा ही माहिती मिळेल.
तर हे वापरल्याच्या नंतर जे कीटकनाशक आहे, कीटक आहेत, कीड आहे, तर ही कंट्रोल होते. मग ती फळ पोखरणारी असो, पान खाणारी असो किंवा अळी असो किंवा हिरवा मावा, पांढरा मावा, काळा मावा, त्यानंतर पांढरी माशी, लाल कोळी किंवा व्हायरस, या सगळ्या रोगांवर हे उपायकारक आहे, एकदम परफेक्ट सोल्युशन आहे. आता प्रॉब्लेम पावसाळ्यामध्ये जास्त येतो. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे पावसाळ्यात चालतं का, म्हणजे जर जास्त पाऊस असेल तर हे परफेक्ट सोल्युशन आहे का? तर पावसाळ्यामध्ये कसं असतं की जर पाच सहा दिवस किंवा आठवडाभर जर ऊन पडलं नाही आणि हे जर आपण ताकंडीचा स्प्रे कंटिन्यू चालू ठेवलेला असेल तर तो जो रोग आहे तो जास्त वाढू देत नाही, हे मात्र नक्की. रिझल्ट आता काय होतं की जर सूर्यप्रकाश काही दिवसातून एखादा तास जरी सूर्यप्रकाश पडला तर त्याचा रिझल्ट चांगल्या प्रमाणात मिळतो, पण सूर्यप्रकाश अजिबातच नसेल तर मात्र कोणतंही औषध तिथं प्रॉपर रिझल्ट देत नाही. मग ते रासायनिक असो, जैविक असो किंवा घरगुती असो, ते तिथं रिझल्ट देणार नाही. म्हणून किमान या अशा वातावरणात किमान ताक अंडी जे आहे किंवा दही अंडी जे आहे तर हे जास्त रोगांना अटॅक होऊ देणार नाही, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. तर त्याच्यानंतर याचा बुरशीनाशक म्हणून पण वापर करू शकतो. जो बुरशीचा अटॅक आहे हा पण थांबला जातो. किंवा मुळाला पण काय होतं, काही टोमॅटोच्या झाडांना किंवा कोणतंही भाजीपाल्याचं झाड असो, त्या झाडाच्या मुळाजवळ जी साल आहे तर ती खाल्ली जाते, तर तिथे एकतर बुरशी असते किंवा मग कीड असते. हे दोन्हीही नष्ट करण्याची ताकद हे दही आणि अंड्याच्या खतामध्ये आहे. त्याच्यानंतर आता ठरला विषय किंवा राहिली जी बाकी माहिती राहिली तर आता ही वाढीसाठीची आहे. तर वाढीसाठी ताक अंडी हे सगळ्यात चांगलं आहे. त्यासोबत तुम्ही गूळसुद्धा ॲड करू शकता. जर गूळ ॲड करायचं असेल तर सर्वसाधारणतः एक लिटर दही असेल तर दोनशे ग्रॅम गूळ घ्यायचा, त्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे, तेही आपल्याला वापरता येतं. तर आता याचा रिझल्ट किती प्रमाणात आहे, सर्वसाधारणतः आपण याचा वापर फुटवे फुटण्यापासून अगदी कळी काढण्यासाठी, ती कळीतून फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी, फळाची साईज होण्यासाठी, फळाचं वजन वाढण्यासाठी, फळाला चकाकी येण्यासाठी आणि झाड सक्षम राहावं यासाठी या सहा सात प्रकारामध्ये सुद्धा हे खत एक्झॅक्टली बसतं. म्हणजे जर हे वापरलेलं असेल तर तुम्हाला जे खतं तुम्ही इतर खतं वापरता ते शंभर टक्केऐवजी तुम्ही पन्नास टक्के जरी वापरलं आणि त्या पन्नास टक्केच्या जागेवर ताक आणि अंडी जर दही अंडी हे जर वापरलं तरीही तुम्हाला रिझल्ट जे आहेत तर ते दोनशे टक्के जास्त मिळतात, म्हणजे दुप्पट रिझल्ट तुम्हाला मिळतो. असं काही नाही आहे की टोमॅटो लागवड आहे म्हणजे फक्त रासायनिकच केलं पाहिजे आणि रासायनिकशिवाय पर्याय नाही, असं काहीही नाही. जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की ज्याला अल्टरनेट सोल्युशन नाही, प्रत्येक गोष्टीला अल्टरनेट सोल्युशन आहे आणि ताक अंडी हे सुद्धा सगळ्याच खतांना जवळजवळ अल्टरनेट सोल्युशन आहे. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी वांग्यावर याचा रिझल्ट पाहिला.
अगदी कोराजन मारून सुद्धा जी अळी पडत नव्हती ती ताक आणि अंडी मारल्या मारल्या लगेच गळून पडल्यात. म्हणजे रिझल्ट नाही असं नाही, रिझल्ट खूप छान आहेत. फक्त शेतकऱ्यांचा प्रयोग करण्याची तयारी पाहिजे किंवा हे ज्यांना गप्पा वाटतात किंवा फेक वाटतं त्यांना ऐकण्याची तरी किमान हिंमत पाहिजे तेवढी. कारण जी शेतकरी प्रयोग करतात, प्रयोगशील आहेत, त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के माहिती आहे की अशा खूप सारे खतं आहेत की जे आपण बनवू शकतो आणि जे इफेक्टिव्ह आहेत. आता आपण काय होतं की साधी जरी कीड असेल तरी लगेच दुकानदार कोराजन मारायला देतो, पण त्याच्याऐवजी जर आपण घरच्या घरी नीम ऑइल जर केलेलं असेल, म्हणजे नीम ऑइल म्हणजेच नीम अर्क ज्याला आपण म्हणतो, तर हा जरी वापरला तरी ती कीड कंट्रोल होते. तरीसुद्धा आपल्याला काय की पैसा येण्यासाठी तो पर्याय दिला जातो, परंतु खरा पर्याय तो नाही मित्रांनो. जिथं जिथं कमी कम कमी प्रमाण आहे रोगांचं तिथं आपण छोट्यातली छोटी औषधं वापरू शकतो किंवा घरगुती खतं वापरू शकतो. हां, जिथे तुम्हाला कशानेच रिझल्ट मिळत नाही, पर्याय अजिबात नाही आहे, मग त्यावेळेस तुम्ही रासायनिककडे जा. पण अगोदरपासूनच एकदम चांगले चांगले महागडे औषधं पिकांना वापरता आणि नंतर मग पर्याय नाही म्हणून प्लॉट सोडून द्यावा लागतो. असं करण्यापेक्षा अगोदर छोट्या छोट्यापासून लहान्याकडे, छोट्यापासून मोठ्याकडे चला, मोठ्यापासून लहान्याकडे येऊ नका. तर टोमॅटोच्या पिकाला हे फायदे आहेत, तोटा यामध्ये काहीही नाही आहे. आणि काम तर तीनही प्रकारे करतं, कीटकनाशक, बुरशीनाशक, वाढीचं औषध. आणि जो टोमॅटोवर मुख्य जो रोग येतो तो व्हायरस. तर या व्हायरसला आळा घालण्यासाठी आपल्याला जी टोमॅटोची जी फव दही आणि अंडीची जी फवारणी आहे हे सर्वसाधारणतः दहा ते पंधरा दिवसादरम्यान कंटिन्युअसली ठेवायची. आणि फवारणी करताना शक्यतो पानाची वरची बाजू, पानाची खालची बाजू आणि टोमॅटोची आतपर्यंत ते द्रावण ते गेलं पाहिजे, कारण या द्रावणाला एवढा उग्रवास आहे की याच्यापुढे माणूससुद्धा उलटी करू शकतो. कीड तर खूप लांबची गोष्ट आहे. म्हणून शक्यतो तुम्ही जर हे पूर्ण झाड भिजवलं तर कीड लवकर अटॅक करू शकत नाही, करतच नाही. हां, फक्त जिथं सात दिवस ऊन नाही आहे, वातावरण खूप खराब आहे, दमट वातावरण तयार होतंय, पाऊस तयार होतोय, तिथं मात्र काही आपण करू शकत नाही. पण शंभर टक्के तिथंही रोग न येण्याची गॅरंटी आहे. रासायनिकसारखं होत नाही की सगळा पैसा वायाला जातो, अजिबात नाही. तर एकदा नक्की टोमॅटोला वापरून पहा, रिझल्ट घ्या आणि मग नंतर ठरवा तुम्हाला फक्त खर्चच करायचा आहे की कमी खर्च करून जास्त उत्पादन घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंटद्वारे आपली प्रतिक्रियासुद्धा कळवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.